नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला कारल्याची भाजी कमी साहित्यामध्ये कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात कडू होत नाही भाजी. अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याकडे जो मसाला अवेलेबल असेल त्याच मसाल्यामध्ये ही भाजी होते आणि खूप छान होते. तर चला आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला लवकर नोटिफिकेशन येईल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पावशेर कारली घेतलेली आहेत मी आणि कारली छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही कारली कट करून घ्यायची आहे. तर इथे थोडंसं कारलं खराब होतं त्यामुळे मी कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चाकूच्या साहाय्याने आपण कारली कट करून घेणार आहोत आणि यामधल्या बिया आपल्याला सर्व काढून घ्यायच्या आहेत. तर बिया कशा काढायच्या ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे चाकू असा गोल फिरून घ्यायचा आहे कारल्याच्या मधोमध आणि सर्व यामधल्या कडक किंवा निब्बर ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर बिया आवडत असेल तर तुम्ही त्या बिया ठेवू शकता किंवा काढून टाकल्या तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने चाकू आपल्याला असा गोल फिरून घ्यायचा आहे आणि सर्व यामधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता यामधल्या बिया मी सर्व काढून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीने आपल्याला चाकू गोल फिरून घ्यायचा आहे कारल्यामध्ये आणि यामधल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. जर कवळ्या बिया असेल तर तुम्ही ठेवू शकता. मी ह्यामधल्या सर्वच बिया काढून घेणार आहे. यामध्ये बी अजिबात ठेवणार नाही. जर आपल्याला मसाला कारली बनवायची असेल तर बी तसं ठेवलं तरी चालेल, पण त्यासाठी सुद्धा कवळ्या बिया लागतात. निब्बर बिया अजिबात ठेवू नका. निब्बर म्हणजे असं कडक बिया असतात, त्या बिया आपल्याला ठेवायच्या नाही. तर यामध्ये काही कवळ्या बिया निघालेल्या आहेत, पण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे यामधल्या सर्व बिया मी टाकून घेत आहे.
तर इथे सर्व कारली मी कट करून घेतलेली आहे. एका कारलीचे दोन दोन असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि यामधल्या सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही बिया तशाच ठेवू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर पाणी ठेवायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी टाकूया आपण कारली उकळून घेण्यासाठी. तर इथे एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे मी. तर इथे पाण्याला छान अशी उकळी येत आहे, त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. तर इथे अर्धा चमचा मीठ टाकत आहे मी. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एका लिंबाचा रस. तर रस टाकूया आपण.
अर्धा चमचा हळद टाकूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये कारली टाकायची आहेत आणि छान आपल्याला कारली ही शिजून घ्यायची आहेत. तर आपण काय करणार आहोत, आता काय करायचं आपल्याला, तुम्हाला जर असं करायचं नसेल तर कारलीमध्ये काय करायचं, लिंबाचा रस घ्यायचा, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आणि जो आपण कट केलेला भाग आहे त्यामध्ये छान असं चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, कारली कडू होत नाही आणि असं सुद्धा शिजून घेत त्यामुळे सुद्धा कारली अजिबात कडू होत नाही. तर आपल्याला ही कारली छान कमी गॅसवर 15 ते 20 मिनटं शिजून घ्यायची आहे आणि कढईवर अजिबात झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवल्यामुळे वाफ आतमध्ये दबते आणि कारली कडू होतात.
20 मिनिटांनंतर आपण कारली चेक करणार आहोत शिजली किंवा नाही ते. तर बघू शकता तुम्ही, चाकूने आपण चेक करणार आहोत. तर कारली ते छान शिजलेली आहेत आणि मीडियम गॅसवरच मी कारली शिजून घेतलेली आहेत. तर कारली आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपल्याला ही कारली रात्री बनवायची आहे, त्यामुळं दिवसभर मी प्लेटमध्येच ठेवणार आहे आणि त्यावर आपल्याला चाळणी झाकण ठेवायची आहे. तर कारल्यामधलं सर्व पाणी आपण काढून घेऊया. छान आपल्याला हाताने असं पिळून घ्यायचं आहे. इथे सर्वच कारल्यामधलं पाणी मी काढून घेणार आहे. तर इथे सर्व कारल्यामधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एवढं पाणी निघालेलं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता हातानेच या कारल्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. चाकूने केले तरीही चालतात, परंतु मी हातानेच कारल्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे.
तर ह्या पद्धतीने मी बारीक तुकडे असे करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि हातानेच करून घेतलेले आहेत.
सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकदम कमी साहित्यामध्ये कारल्याची भाजी कशी होती मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कमी साहित्य लागणार आहे आपल्याला. तर इथे 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे मी, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडेसे अगदी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी आपल्याला जिरे लागणार आहेत आणि 2 इथे मीडियम साईजचे मी कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, दगडी खलबत्त्यामध्ये मिरची, लसूण आणि शेंगदाणे छान असं जाडसर वाटून घ्यायचे आहे. आपल्याला यामध्ये मिक्सरचा वापर अजिबात करायचा नाही. एकदम आपण ठेचा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे जाडसर कुटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी कोथिंबीर टाकलेली नाही आहे.
तर ह्या पद्धतीने मी जाडसर असं हे कुटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आपण ठेचा जसा बनवतो त्याच पद्धतीने बनवलेला आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे. हवं तर शेंगदाणे तुम्ही भाजून घ्या. इथे कच्चेच शेंगदाण्याचा वापर केलेला आहे मी. चला तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये 5 चमचे तेल टाकायचे आहे. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे कारल्याच्या भाजीला. 2, 3, 4 आणि 5 चमचे तेल टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त यामध्ये करू शकता. तर तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे जिरे. तर जिरे 1 चमचा घेतलेला आहे, छोटा 1 चमच. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे, कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे यामध्ये आपल्याला.
कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. तर कांद्याचा थोडा कलर चेंज झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आहे. पहिलेसुद्धा आपण कारल्यामध्ये हळद टाकलेली होती. त्यानंतर यामध्ये आपण बनवलेला ठेचा घालायचा आहे आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित 2 ते 3 मिनटं छान परतून घेऊया. कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये जास्त मसाल्याची गरज पडत नाही. असं सुद्धा कारलं खूप छान होतं, एकदम टेस्टी होतं, अजिबात कडू होत नाही. तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने करून बघा, मुलांनासुद्धा आवडेल. ते छान 2 ते 3 मिनटं हा मसाला आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला हा मसाला छान असा तळून घ्यायचा आहे.
छोटा टोमॅटो घेतलेला आहे मी, छान असा बारीक कट करून, जास्त मोठासुद्धा घेतलेला नाही आणि जास्त बारीकसुद्धा घेतलेला नाही, एकदम मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपल्या टोमॅटोवर मीठ टाकायचं आहे. तर अर्धा चमचा इथे मीठ टाकलेलं आहे, कारण पहिलेसुद्धा आपण कारल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यावर 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आणि मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो लवकर मऊ होईल.
तर 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. मध्ये सुद्धा मी एकदा झाकण काढून चेक केलेलं होतं 1 मिनिटानंतर. तर छान तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे. आपला मसाला इथे रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत कारले. तर कारले टाकून घेऊया. या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे मी. हवं असल्यास थोडेसे जाड मोठे ठेवले तरी चालेल. छान आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे ही कारल्याची आणि पटकन होणारी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. तर 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर 5 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता तुम्ही. तर इथे छान असं आपलं कारल्याच्या भाजीला तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला कमी साहित्यामध्ये कारल्याची भाजी नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.